मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांनी इसवी सन 1671च्या दरम्यान गडकोटांची दुरुस्ती सुरू केली. एकट्या रायगडासाठी शिवरायांनी 50,000 होन स्वतंत्र ठेवले होते. रायगडावरती असणाऱ्या घराकरिता 35,000 होन, तळ्याकरिता 20,000 होन, गच्च्या बांधण्याकरिता 10,000 होन अशी रक्कम त्यांनी जाणीवपूर्वक ठेवल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. गडावरील अधिकाऱ्यामध्ये हवालदार, सबनीस, कारखानीस असत आणि त्यांनी मिळून गडाचा कारभार पाहायचा असे. कारखानीसाकडे गडावरील धान्याची कोठी, युद्ध साहित्याचे काम असे. त्याच्या हाताखाली जमाखर्च पाहण्याचे काम चालत असे. गड मोठा असल्यास त्यावरती काही मंडळी अधिक नेमली जात असत. सबनीसाच्या ताब्यात रोकड, खजिना व हिशोब असत. त्याने प्रत्येक हुकमावरती शिक्का करावा व त्याखाली कारखान्याची निशाणी असावी. रोजचा हिशोब सबनीस, कारखानीस या दोघांनी मिळून लिहायचा असे. शिल्लक सबनीस लिही, हवालदार त्यावरती शिक्का करी व कारखानीस मान्यतेची निशाणी करी. हजरीचे काम सबनीस पाहत असत, कारखानीसचा कारकून ती तपासीत असत. अशा पद्धतीने गडकिल्ल्यावरती कामकाज चालत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.